बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. वैजापूर नगरपालिकेचा बिगुल वाजल्यापासून अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडत आहेत. अनेक चर्चा, तर्कवितर्क समोर आलेत आणि यामध्येच एक मुख्य चर्चा प्रवाहात होती, ती म्हणजेच कैलासवासी दिवंगत नेते, लोकनेते ज्यांना आपण संबोधतो असे स्वर्गीय आर.एम. वाणी साहेब यांचे चिरंजीव असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख सचिन पाटील वाणी म्हणजेच बंडूभाऊ या पक्षामधून पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे गटासोबत जाणार असल्याची भूमिका या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली होती. या सगळ्या गोष्टींवरती नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आणि घटनाक्रम कसा बदलत गेला, आता ते नेमकं भाजप पक्षाच्या वाटेवर आहेत अशाही चर्चा आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करून खुलासा करून घेऊ की नेमकी गोष्ट काय आहे. खूप खूप स्वागत तुमचं. चर्चा होती की शिंदे गटामध्ये तुमचा प्रवेश नक्की झालेला आहे आणि तुमच्यासोबत मनाजी पाटील, आणखी प्रकाश चव्हाण, आणखी काही लोकांची नावं होती. तर ती चर्चा कुठेतरी फिसकटली अशी चर्चा येते आणि आता भाजपच्या वाटेवर असल्याचं समजते. काय सांगाल?
नमस्कार. मी सर्वप्रथम आपल्याला मी सांगू इच्छितो की <clears throat> हे जे पक्षप्रवेशाची वगैरे ही जी चर्चा झाली तो तसला काही एक संबंध नव्हता.
अच्छा.
आमचा विषय होता, आम्ही प्रस्ताव ठेवलेला होता युती संदर्भात. युतीमध्ये आपण हे वैजापूर नगरपालिकेचं इलेक्शन हे युतीमध्ये करावं अशी आमची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही प्रस्ताव ठेवला. पण आता बाहेर कोणी काय बोलले माहीत नाही, पण ती चर्चा मी पण बघितली, ऐकायला आली मला पण पक्षप्रवेशाबद्दल, पण तसा एक काही प्रकार नाही. आम्ही फक्त युती संदर्भातला प्रस्ताव होता आमचा.
आता भाजपमध्ये प्रवेश करणार ही चर्चा आहे, तर मग ही चर्चा अधिकृत आहे का? तुम्ही खरंच भाजपमध्ये जाणार का?
हे बघा, भाजपामध्ये जाण्यास आम्ही सांगितलं आहे होय म्हणून. आता ज्या पद्धतीने आम्हाला प्रदेशाध्यक्ष जेव्हा केव्हा वेळ देतील त्यावेळेस आम्ही प्रवेश करणार.
नगरपालिका ही निवडणूक मुख्य स्थानी आहेत आणि लोकनेते स्वर्गीय आर.एम. वाणी साहेब यांचं नाव सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीचा जर निर्णय घ्यावाच लागला आपल्याला तर आपण तो घ्याल का?
निर्णय घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगतोय, प्रदेशाध्यक्षांची वेळ मिळाल्याच्या नंतर पक्षप्रवेश करणार.
काही बोलणे झालंय का कुठल्या एखाद्या गटामध्ये आपला पक्षाचा एखादा नेता किंवा वैयक्तिक तुमच्यासोबत असलेली जी नेते मंडळी आहेत ज्यांनी निष्ठेनं आर.एम. वाणी साहेब यांच्या नावाला, यांच्या निष्ठेला जागत आत्तापर्यंत तुमच्यासोबत उबाठामध्ये ते टिकून राहिलेत, अशा लोकांसाठी काही बोलणं झालंय का तुमचं की त्यांना भविष्यामध्ये जर भाजपमध्ये गेलात तर त्या त्या जागा दिल्या जातील किंवा आणखी काही गोष्टी झाल्या का?
नाही, तसं काही नाही. आम्ही फक्त म्हणजे कोणाला काही जागा द्यायच्या किंवा मागायच्या हा भाग दुय्यम स्थानी आहे.
अच्छा.
आम्हाला फक्त वैजापूर शहराचा किंवा वैजापूर तालुक्याचा विकासासंदर्भात विचार आहेत, विकासाचे काही मुद्दे आहेत, काही कल्पना आहेत की त्या इन फ्युचर आपण या शहरासाठी तालुक्यासाठी आपण ह्या केल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आम्ही भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
उद्याला तुमचा प्रवेश होतोय अशी ही चर्चा आहे. तुम्ही जसं आता सांगितलंय की प्रदेशाध्यक्षाची वेळ मिळाल्यानंतर तुमचा प्रवेश निश्चित होणार आहे. तर तुमच्यासोबत आणखी कुठले महत्त्वाचे नेते किंवा कार्यकर्ते या भाजपमध्ये प्रवेश करतील?
आता सध्याला तर आम्ही वैजापूर शहरातील काही प्रमुख जे मित्र कंपनी आहे जे आमच्यासोबत काम करत होते, वाणी साहेबांवर प्रेम करणारे मंडळी असतील, वाणी साहेबांवर विश्वास असलेले मंडळी असतील, आमच्या समस्त वाणी परिवारावर ज्यांचं प्रेम आहे, विश्वास आहे, असे लोक आमच्यासोबत येत आहेत आणि येतील.
त्यामध्ये मनाजी पाटील, प्रकाश चव्हाण यांची नावं आहेत का?
नाही, बिलकुल आहेच, आहेत आहेत, बिलकुल येणारच आहेत ते. पण कसं आहे की आज नगरपालिकेचं इलेक्शन आहे, त्यामुळं आज वैजापूर शहरातले लोक प्रवेश करतायत.
अच्छा.
पुढं जशी जशी वेळ पुढं जाईल त्या पद्धतीने हे बाकीचे लोकही कनेक्ट होत चालतील, सोबत येणार आहेच.
पण निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची चर्चा आहे, तर त्यासाठी एबी फॉर्म जोडला आहे का?
हो हो हो, आमच्या वहिनीचा फॉर्म दाखल केला आहे आणि पक्षश्रेष्ठी ज्या पद्धतीने आदेश करेल त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ पुढं.
प्रत्येक निवडणुकीमध्ये वाणी परिवाराकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं की एक महत्त्वपूर्ण घडामोड जी घडणार आहेत त्यामध्ये तुमच्या परिवाराचा एक महत्त्वाचा वाटा असतो आणि कुठंतरी या परिवाराकडून आपल्याला सहकार्य व्हावं असं दिग्गज लोक जे आहेत, राजकीय मंडळी जे आहेत त्यांना वाटत असतं. तर या सगळ्या गोष्टींना, अपेक्षांना पूर्ण करणं हे तर शक्य नाही, परंतु योग्य वेळेला योग्य निर्णय कसा घ्यायचा यासाठी तुम्ही कशा पद्धतीने पावलं उचलता?
हे बघा, सगळ्यांनाच अपेक्षा आहे की ह्या वाणी परिवाराचं जे नाव किंवा मग वाणी परिवारावर जो विश्वास आहे, स्वर्गीय लोकनेते वाणी साहेब, आर्यम वाणी साहेब यांनी जे नाव कमवलं आहे, जे माणसं कमवलेले आहेत, त्यांनी काही पैसा कमवलेला नाही, त्यांनी माणसं कमवले, लोकांचं प्रेम कमवलं आहे आणि लोकांचा विश्वास मिळवला आहे. आणि लोकांनाही असं वाटतं की बाबा वाणी साहेबांनी दाखवलेल्या रस्त्यावर आम्ही चालतोय किंवा चालण्याचा प्रयत्न करतोय, त्या दिशेने लोकही आमच्यावर प्रेम करतात. आणि त्याच्यामुळं बाकीच्या लोकांना असं वाटतं की बाबा आपल्याला ह्या परिवारासोबत आपण, हे परिवार जर आपल्यासोबत असला तर हे बाकीचे लोक येतील. लोकांचा विश्वास वाणी परिवारावर, स्वर्गीय वाणी साहेबांवर आहे, वाणी साहेबांच्या परिवारावर विश्वास आहे, त्यामुळे असं होऊ शकतं.
पक्षातील जे दिग्गज नेते आहेत, अंबादास दानवे, चंद्रकांतजी खैरे असे हे सगळी मंडळी जी आहेत ते वैजापूर म्हटल्यानंतर प्रथमतः वाणी साहेबांचा परिवार त्यांच्या नजरेसमोर होता. आता पक्षप्रवेशाची चर्चा ही झाकून राहिलेली नाही आहे, त्यामुळे ते साहजिक आहेत, त्यांना सुद्धा त्याची कल्पना मिळाली. तर त्यांच्याकडून तुम्हाला थांबवण्यासाठी कुठली महत्त्वाची कॉल्स किंवा काही मेसेज मिळाला आहे का?
नाही, मला खैरे साहेबांचाही फोन झाला आहे, दानवे साहेबांचाही फोन झाला आहे आणि या उपर जाऊन सांगतो तुम्हाला, मला संपर्क प्रमुखही बोलले घोसाळकर साहेब. त्यानंतर बरेच मंडळींनी मला सांगितलं, फोन झाले, आमचे बोलणं झालं आहे. पण माझा काही कोणावर राग रुसवा नाही, मी कोणापासून नाराजही नाहीत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी ही शिवसेना जन्माला आणली, एवढी मोठी केली, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत होतो, आजपर्यंत काम करत आलो आणि या सगळ्या लोकांचा माझ्यावर खूप विश्वास होता, खूप प्रेम आहे. पण माझ्या काही वैयक्तिक अडचणीमुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
तुम्ही निर्णय घेतला आहे, आता तालुका प्रमुख असल्यामुळं तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये तुमचा संपर्क आहे. एक जबाबदार पदाधिकारी म्हणून प्रत्येक शिवसैनिक जो आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, तो तुमच्याकडे एक जबाबदार पदाधिकारी म्हणून बघतो. तर आपण पक्ष सोडणार आणि भाजपमध्ये प्रवेश करणार या गोष्टीची त्यांना सगळ्यांना कल्पना दिली किंवा कल्पना दिली गेली काय? काय सांगा?
मी आपल्या तालुक्यातील जे प्रमुख व जे नेते मंडळी आहेत, समजा आमचे जे पदाधिकारी, शिवसेनेचे जे पदाधिकारी, मी त्यांच्याशी बोललोय आणि यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन या निर्णयापर्यंत पोहोचलो.
नगरपालिकामध्ये प्रामुख्यानं कुठलं महत्त्वाचं विजन असणार आहे तुमच्या माध्यमातून? कारण आता तुम्ही सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी असणार आहेत या पक्षामध्ये, नवीन पक्षामध्ये तुम्ही आता प्रवेश करतायत, काय सांगा?
नगरपालिकेमध्ये कसं आहे की याच्या अगोदर सन्माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या मिसेस अध्यक्ष म्हणून त्यांनी काम करतात. त्यांच्या हातून जे शिल्लक राहिलेले कामं आहेत, ते वॉटर फिल्टरचं काम असेल, ते रस्त्याचे काही कामं असतील, या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. आणि जे म्हणजे निकृष्ट दर्जाचे जे काही कामं झालेले आहेत या प्रशासनाच्या काळात, ते दुरुस्त करून आणि त्यांना व्यवस्थित कसं करता येईल किंवा ते कामं कसे चांगले करता येतील या हेतूने आम्ही बघतोय आणि हेच कामं आपल्याला पूर्ण करून घ्यायचे.
हां, एक आव्हान असणार आहे ही नगरपालिका म्हणजे, कारण बौद्धिक विचारांची कसोटी असलेली ही नगरपालिकेची निवडणूक असणार आहे. तर प्रामुख्यानं इथले कार्यकर्ते सांभाळणं, त्याबरोबरच सगळ्यांचे रुशवे फुगे काढणं हे एक आव्हानात्मक विषय असणार आहेत. तर कार्यकर्त्यांना, नागरिकांना प्रचाराला जात असताना आपण कशा पद्धतीने संबोधित कराल किंवा त्यांना कशा पद्धतीनं तो विश्वास द्याल की आपणच म्हणजे तुम्हीच सगळ्या गोष्टींसाठी परिपक्व आहात, तुमचा पक्ष परिपक्व आहे?
हे बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मी पक्षप्रवेश करण्याच्या अगोदर मी या बाकी सगळ्या लोकांसोबत बोललोय, चर्चा केली आणि आम्ही जो निर्णय घेतला यो आमच्या वाणी परिवाराने, यो संबंध तालुक्यातील जनतेला कार्यकर्त्यांना, मित्रपरिवारांना यो निर्णय आवडला आहे. त्यांचं म्हणणं की बुवा तुम्ही ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणून आणि त्यांनी सांगितलं चांगला निर्णय झाला आहे, योग्य निर्णय आहे. त्यामुळे ही सगळी जनता, वैजापूर शहरातील जनता असेल किंवा ग्रामीण भागातील जनता असेल, हे सर्व आमच्या वाणी परिवाराच्या, वाणी कुटुंबाच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि त्याच आधारावर, त्यांच्या विश्वासावर हा जाऊन हा निर्णय केलेला आहे.
शेवटी जाता जाता महत्त्वाचा मुद्दा आहे की नगरपालिका इलेक्शन नंतर लगेचच झेडपी पंचायत समितीचे इलेक्शन लागणार आहेत, तर या निवडणुकीमध्ये वाणी कुटुंबातील एक चेहरा असू शकतो किंवा असला तर तुम्ही ते नशीब आजमावणार का त्या ठिकाणी? काय
नाही, पक्षश्रेष्ठींनी जर आदेश केला त्या पद्धतीने त्या आदेशाला बांधील राहून आम्ही नक्कीच काम करू.
बरं. शेवटी जाता जाता महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या पक्षात तुम्ही आजवर काम केलंय त्या पक्षातील शिल्लक राहिलेल्या ज्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचला नाही किंवा ज्यांच्यापर्यंत तुमचा मेसेज गेला नाही अशा कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल आणि ज्या पक्षात तुम्ही प्रवेश करणार आहेत त्या पक्षातील कार्यकर्त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, माझा निरोप ज्या लोकांपर्यंत पोहोचलेला नाही, जे आमचे मित्रपरिवार असेल, कार्यकर्ते असेल, जे माझ्यासोबत काम करत होते, ज्यावेळेस अडचणीच्या काळात ते माझ्यासोबत राहिलेले, मी सर्वप्रथम त्यांची माफी मागतो की माझा निरोप त्यांच्यापर्यंत मिळाला नाही किंवा मग मला त्यांच्याशी बोलता आलं नाही म्हणून. हा निर्णय घेत असताना मी सर्वांचा विचार करून ह्या निर्णयापर्यंत पोहोचलो आणि मला पूर्ण खात्री आहे का त्यांचा स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांवर विश्वास, जेवढा विश्वास होता तेवढाच विश्वास माझ्या परिवारावर आजही आहे आणि ते मला नाराज करणार नाहीत. धन्यवाद. Thank you.
नवीन पक्षातील जी तुम्ही आता प्रवेश करणार आहेत, नवीन पक्षातील कार्यकर्त्यांना काय सांगाल?
नाही, नवीन पक्षातील कार्यकर्ते त्यांनाही माहिती आहे कोणत्या पद्धतीने आम्ही काम करतो, कसं काम करत होतो हे तेही बघत होते, त्यामुळं ते त्यांनाही माहिती आहे आणि ते नक्कीच आम्हाला ॲक्सेप्ट करतील अशी आशा ठेवतो.
तर मित्रांनो, आजच्या या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेले होते स्वर्गीय लोकनेते आर.एम. वाणी साहेब यांचे चिरंजीव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख सचिन पटेल वाणी आपल्यासोबत आज सहभागी झालेले होते. आता उद्यापासून एक नवीन राजकीय जे म्हणतो आपण ते वातावरणामध्ये ते सहभागी होत आहेत आणि भाजप सारख्या पक्षामध्ये ते प्रवेश करतायत. आपल्याला सचिन पटेल वाणी यांनी दिलेल्या वक्तव्यांबद्दल, मुलाखतीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच यावेळेच्या या नगरपालिकेच्या राजकीय आखाड्यामध्ये कोण पैलवान अधिक सरस ठरणार हे सुद्धा लिहायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.